सुट्टीच्या बुलेटिनमध्ये स्वागत. सुट्ट्या जाहीर कशा व कधी जाणून घेऊयात. यासोबत बँक हॉलिडे आपण पाहूया. तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती सार्वजनिक सुट्ट्या माहे जून 2024. तारीख, वार, कारणे व प्रदेश कॉलम्स आहेत. एक एक सुट्टी पाहू. 1 जून शनिवार मतदानाची सुट्टी. शेवटला टप्पा मतदानाचा या. 8 जून शनिवार बँकेची सुट्टी. 9 जून रविवार सार्वजनिक सुट्टी. 15 जून रजत संक्रांती, आई झोल येते आहे. 16 जून रविवार सार्वजनिक सुट्टी. 17 जून सोमवार बकरी ईद, 2 आहे या तिथीनुसार. मंगळवारी बकरी ईद आहे 18 जून रोजी. 22 जून रोजी शनिवार बँक सुट्टी. 23 जून रविवार सार्वजनिक सुट्टी. 30 जून रविवार सार्वजनिक सुट्टी. तर अशा 11 सुट्ट्या आपल्याला जून महिन्यात मिळतात. यासोबतच विद्यार्थ्यांच्या जे शैक्षणिक वर्ष 24-25 आहे ते सुरू होणार आहे. यासोबत शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी होणार आहे. शैक्षणिक धोरणामध्ये आमूलाग्र बदल होणार आहेत. हे शैक्षणिक वर्ष आव्हानात्मक असणार आहे. यामध्ये अनेक आमूलाग्र बदलाकडे आपल्याला पाहावं लागणार आहे. यामधील सर्वात महत्त्वाचा बदलता घटक म्हणजे श्रेयांक पद्धत म्हणजेच क्रेडिट सिस्टीम. शैक्षणिक व्यवस्थाच अक्षरशः यामुळे पलटून जाणार आहे. हे आव्हान शिक्षकांनाही समजून घ्यावयाचे आहे. याशिवाय उमेद ही संकल्पनाही खूप महत्त्वाची आहे. अतिरिक्त पूरक मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करावे लागणार आहे आणि विषय अधिक सखोल हा ज्ञानवादी पद्धतीने समजून सांगावा लागणार आहे. हे असे सर्व बदल आणि या बदलाविषयी आपण सकारात्मक दृष्टीने ठेवायला पाहिजे. यासाठीच याविषयीची संपूर्ण सविस्तर व्हिडिओ हा काही दिवसात येणार आहे. आपल्या पुढील कार्यक्रमाची हिंट, अंतर्गत तोंडी परीक्षा व प्रॅक्टिकलचे मार्क कसे तपासणार, येतोय व्हिडिओ लवकरच फक्त आपल्या dhayadesirवर. टिप्स व अशाच फीचरसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया असे इंटरेस्टिंग पुढील व्हिडिओमध्ये.